हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Welcome to back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर हा व्हिडिओ छोटासाच आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ एक हात मदतीचा म्हणून मी टाकत आहे, कारण संजीवनी राणेंनी मला त्या आईबद्दल सांगितलेलं आहे. तर त्यांचं काय ट्रीटमेंट आहे हॉस्पिटलची आणि त्यांच्या मुलाचं चॅनल आहे, तर ते काही अजून मोनिटायझेशन झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आजकाल तर तुम्हाला माहीत आहे, मुलं आईसाठी काहीच करत नसतात, तर तो मुलगा त्याच्या आईसाठी करत आहे. तर सर्वांनी, मी इथं स्कॅनर लावते, तर त्या स्कॅनरवर तुमची जेवढी काही मदत होईल, 1 रुपये, 2 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 500, म्हणजे तुमची जेवढी देण्याची ऐपत असेल तेवढे तुम्ही द्या. फुलने फुलाची पाकळी द्या आणि एका आईला वाचवण्यासाठी प्रयत्न करा. मी तर स्वतः देणारच आहे, माझ्या परीने जेवढे होणार तेवढे मी सुद्धा मदत करणार. कारण कसं आहे, आपण जर एखादं काम करत आहोत तर सुरुवात आपल्यापासूनच करावी लागते. आणि त्यांची व्हिडिओ पण बघा, मी खाली इथं या व्हिडिओच्या खाली त्यांची ID पण मेन्शन करत आहे. स्वतः अगोदर जा, त्या आईची व्हिडिओ बघा की त्या आईची सेवा तो मुलगा कशा पद्धतीने करतो. तर खरंच त्यांना भरपूर खर्च आहे आणि मला रिपोर्ट पण पाठवलेले आहे संजीवनीने. खूप उशिरा मी व्हिडिओ टाकत आहे, कामं असल्यामुळे नाही टाकणं झाला. तर एक हात मदतीचा तुम्हीसुद्धा करा आणि मी सुद्धा करतच आहे. आणि संजीवनी राणे हिच्या चॅनलला खरंच सपोर्ट करा, कारण तिचा व्हिडिओ मी बघितला. तिचं म्हणणं आहे की तुम्ही जर तिला सपोर्ट केला त्या चॅनलला, तर जो काही तिला त्या व्हिडिओमधून पैसे येतील ते त्या हॉस्पिटल म्हणजे त्या आईच्या दवाखान्यासाठी देणार आहे. तर चला, वाईट कामं तर नेहमीच करतो, एखाद्याचं चांगलं काम करा आणि पुण्य कमवा. आणि मी फक्त म्हणत नाही आहे, तर मी सुद्धा मदत करतच आहे. तर मी करते, तुम्ही पण करा. आणि कम्युनिटीला मी स्कॅनर टाकत आहे, इथं व्हिडिओमध्ये पण टाकत आहे. तर नक्कीच सर्वांनी भरभरून प्रतिसाद करा. Thank you so much video पाहण्यासाठी.